बीड शहरात सकाळच्या पावसाने सकल भागात पाणी. भक्ती कंट्रक्शन रोडकडे जाणारा रस्ता 2 फूट खड्डा असल्याने पाणीच पाणी, जाणाऱ्या येणाऱ्यांची तारांबळ. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीडतून थेट लाईव्ह. भक्ती कंट्रक्शन ते राजीव गांधी चौक जाणारा मुख्य रस्ता, या रस्त्यावर तीन शाळा असून यामध्ये विद्यार्थी जाण्यास अडचण निर्माण झाली आहे. नगरपालिकेत सत्ता असणाऱ्या लोकांनी जाणीवपूर्वक हा रस्ता केला नाही अशी चर्चा या भागात आहे. येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत निश्चितपणे या भागातील हुबा टाकणाऱ्या नगरसेवकाला याचे उत्तर द्यावे लागतील अशी चर्चा आहे. अकार्यक्षम नगरपालिकेचे लोक व अकार्यक्षम नगरसेवक यामुळे हा रस्ता रखडला आहे. काही जागेचा वाद असल्याने नेमका या ठिकाणी हा रस्ता थांबवण्यात आला आहे. त्यामुळे जवळपास 2 फुटाचा खड्डा निर्माण झाला असून दोन्हीकडील पाणी या खड्ड्यामध्ये जमा होते. त्याच ठिकाणी एक पीठगिरणी देखील आहे व प्रचंड मोठ्या प्रमाणात येणारी मोठी रहदारीची वाहतूक आहे. व्यंकटेश शाळेचे विद्यार्थी तसेच तुलसी इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी याच रोडने ये जा करतात. त्यामुळे हा रोड लवकरात लवकर करा अशी मागणी करण्यात आली आहे.